परिवहन मंडळाची चंद्रपूर आगारची बस भादुली येथून मूल येथे येत असताना रेल्वे रुळाच्या खालील बोगद्यात तीन ते चार फूट पाण्यात अडकल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी घडली. बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली. या बसमध्ये प्रवास करणाऱ्या तीन प्रवाशांचे प्राण वाचविण्यात यश आले आहे. दरम्यान शुक्रवारी चंद्रपूर जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस होता. शुक्रवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास चंद्रपूर आगारची ही बस भादुर्ली या गावातून मूल येथे येत असताना रेल्वे पटरीखालील बोगद्यामध्ये बस आली असता अंदाजे एक ते दोन फूट पाणी आल्याने बस निघू शकेल असे समजून बस चालकाने बस काढण्याचा प्रयत्न केला. मात्र सायलेन्सरमध्ये पाणी गेल्यामुळे गाडी बंद पडली व पाऊस वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी जमा झाल्याने गाडीच्या रेडिएटरपर्यंत पाणी आले. त्यामुळे बस तिथेच अडकून पडली. सदर गाडीत तीन प्रवासी प्रवास करत होते. प्रवासी व चालक वाहक सुखरूप आहे. बसमध्ये बिघाड झाल्याने रात्रीच्या सुमारास बस तिथेच अडकली. रात्री मुसळधार पाऊस झाल्याने बस पूर्णतः पाण्यात बुडाली.